हो, आपण रायबाजवळ बाजीजवळ निघालेलो ना.
हो, अगं त्या मॅडम म्हटलं पहिल्यांदाच या रानात यायला लागले त्या.
पहिल्यांदाच इथं पण असा वडा आहे.
तुला माहितीच नाही, आमच्या लग्नाला झाले 11 वर्ष.
अजून मला आमचं साहेब कुठल्या रानात असं आणतच नाही तो.
म्हटलं आज पहिल्यांदा हिला बिन सांगता म्हटलं आज या रानात जायचं आपण माळाच्या.
आणि तुम्ही म्हणता की ह्या रस्त्याने जाताना एक कुत्रा असतं.
हे जे दोन होते जोड त्या कुत्र्यांचा, त्यातला एक कुत्र मेलं मध्यंतरी नाही, ते जोड मागं लागायचं काय कुणाच्या मागं लागायला नाही, फक्त आमच्याच मागं लागायचं.
हा, मग आता हो मला भीती वाटते.
हा ग नाही, आता काल आलेलो, परवा आलेलो.
झोपलंय की तिथे एक कुत्र.
कसं वाटतं इथं?
अरे वेगळं आहे, छान आहे वातावरण. इथं आणा की मग आपल्या बाजीला पवनीला. ह्या वड्यात खोल आहे, ह्या वड्याचा विषय लय खोल आहे.
हा इथं लय खोल आहे.
तर इकडं ही कुणाचं आहे मला सांगा, मला काय माहित नाही.
हे आपलंच की काय सगळे चालू होतंय.
हे आपलं ना
होय, हे सगळं चालू होतं. हे विहीर नवीन विहीर आता काढलेलं मागल्या वर्षी.
वा, ही विहीर आपली. वा वा वा, छान छान.
आणि काल कुठं होतो मी माहित नाही तुला? ठिबक म्हणलं नाही का,
होताच मला भवानीकडनं तेवढं <laughs> बघायचं माहित आहे. म्हणजे मी ह्या रानात कधी आलेली नाही, फिरलेली नाही, कधीच नाही.
ठिबक हातरात चालले. काल दिवस गेला की
ही पण आपलंच निकम लिहिलंय की निकम डीपी.
निकम डीपी
अहो वीर,
काही भेटतेच काही.
मग काय शी केल्या कुत्र्यानी पायरीचीला.
एक वीर आपली, वीर आपली. आणि काल काय केलं ते असं ठिबक हाताला सगळ्या रानावर.
हा थांबाले. हा हे पाणी कसलं म्हणजे उमाळ आहे का बोर?
बोर आहे बोर, बोर पाणी चालू आहे काय
ही कशी विहीर आहे काय जुनी पाणी
तिथे काय तिथे काय दोन आहे तिकडे, ते काय तुला भावनेच्या मागं माहिती.
ती माहित आहे
आणि बोरे. आणि काल इथं मी अमोल दोघं तिघं चौघ जण होतो काल. आणि दिवस गेला काल त्यातनं आणि व्हिडिओ एडिट करून
कुणी? ओ जरा सांगा सांगा दुसऱ्याचं पण.
मॅडमला म्हटलं व्हिडिओ जा बघा जमतंय का तुम्हाला एडिट करायला, जमल तसा करा, आल्यावर मी चेक करतो म्हटलं. आलो चेक केला तर व्यवस्थित केला एडिट. कसं काय का
मग येतं मला फक्त कसं आहे माहितीये का, मी एडिटमध्ये जर घुसली तर मला माहिती आहे तुम्ही म्हणणार करून ठेव मी आलोच. <laughs> कसं की आता बाजीच्या खाद्याचं झाले, मी भिजवायला लागलं तर साहेबांनी दोन्ही पण विषयात म्हणजे बाजूलाच झालेत. कुणाचं खाद्य भिजवणं ना करणं सगळं माझ्यावर.
अरे असं ते काल हातरून घेतलं सगळं रानात आणि
हा हे सगळं ही एवढी पट्टी काय?
ही सगळी पट्टी एवढी.
हा
काल दिवस गेला सगळा ह्यात. म्हणजे आता ऊन पडायला लागलं ना, पाऊस कमी आला.
होय. आणि कसं झालंय आज आम्हाला का नाही म्हणजे उद्याच्याला आपल्या बाजी मैदानात जाणार आहे, पण आज आम्हाला काही सुधरणाच झालंय.
म्हणजे टेन्शन नव्हतं जोपर्यंत ऑनलाईन बुकिंग होती, ऑनलाईन नोंद करत नव्हतं तोपर्यंत.
हा
आणि सकाळी जाऊन ऑनलाईन नोंद केली तेव्हापासून जरा दागदुग दागदुग वाढली.
वाढल्या. आणि पहिल्यांदा म्हणजे आपलं मोठं मैदान आहे, बाजीनं खेळलंय सोडा, गुलाल पण घेतलाय. आता बघूया.
तर हा पण ऊस आपलाच आहे आता पाक कडेपर्यंत, आता काय दिसणार नाही.
हा पण असं ते राहू, त्याला नंतर दाखवा.
तर हे असं काल टिबक जोडून घेतलंय आम्ही. आता हे सोमवारी चेक करायचं.
अजून चेक करायचंय.
सोमवारी दिवस पाहिजे, दिवसाची लाईट येणार.
हा हा
चालाय ऊस.
मस्तच. बर चला तिथं आता इथून पुढे तुम्ही बघा आपली म्हणजे गाडी कोणाच्या नावावरती नोंद झालेली आहे ती, आणि कशी केली अहो, किती वेळा नोंद?
गाडी केलेली आहे. आयला नोंद एकदाच केल्या, दोन वेळा म्हणत होते
हा
तर एकदाच केल्या. काय केलं मित्रांनो कोणास आता, म्हणजे मी एकदा केल्याच नोंद, तेव्हा आणि म्हणत होता नाही अजून एकदा नोंदवायची.
हा <laughs> कारण रणजित भाऊजींना अनुभव आहे जास्त, त्यांनी सगळा पैरा सुद्धा अजून माहित नाही आम्हाला. भरपूर कमेंट आलेत आज पैरा सांगा. हॅलो, ह्याच म्हणजे तुम्हाला तरी माहित असलं पाहिजे आणि मग ते सांगतच नाहीत तर.
मला सांगतो
ओ मला एक प्रश्न पडला, आता इकडं ऊस मोठा तिकडं ऊस कसं काय बरं का, म्हणजे ह्या उंच आहे.
कुठं बारकं हे कापलेलं नाही, हे जेट कापलेलं नाही दोघी, हे कापलं का नाही तिथं फुटवा जास्त होतो.
हा
मग इथनं इकडं कापले, मी ट्रायलला ठेवले ग, त्यात पण त्यात फरक दहा दिसता.
हा
आता दिसतोय का नाही फरक? की नुसतं एक शिवरीच वाढणार.
हा एकशे बरोबर आहे.
इकडं पण कसा फुटवा झाला. मग आता हे होय, मग हे कापायचं
दाट दिसतो तिकडचा ऊस. आणि कापून कोण नेते?
आपण नाही कोण येते मग ते वैरण आहे का?
आपणच
तर हे गावात लावलंय का नाही त्यासाठी धडपडत होतं.
वगैरे. हा
आता सोमवारी आता सगळं टिबक करून घ्या या बांधावं वगैरे सगळं असं कडपर्यंत
पुढं घाण आहे
इकडं
सगळीकडं.
या बांधावं असं सगळीकडे करून घ्या.
चालतंय की. ही लई आपली जागा अशी म्हणजे काय म्हणतात ती पडाक पडलेली बरीच आहे विहिरीच्या.
तरी ही चालू केली जागा, ही पहिली पाकच पडलेली, इथनं अशी गावात लावून घ्यायचं सगळं. मग ही जगले गावात, ह्याच्यावर नुसतं आता ठिबक सोडले, ते जरा पावसाळ्यात तर जगले.
ठीक आहे.
इथं लावायचं राहिले अजून गावात.
आणि कसलं भारी वाटतंय हो बघायला, नदी व्हायला लागल्यासारखं.
होय
हा मस्तच वाटतंय, एक नंबर.
एक नंबर. तुम्हाला कसं वाटतंय? पहिल्यांदाच आलीच तिला रानात, पहिल्यांदाच आली, कारण कुत्र्याच्या त्या भ्याने येतच नव्हती.
पहिल्यांदा
आणि आता पण मी हिला बिन सांगता डायरेक्ट गाडीकडे गाठलं म्हणले
एकदा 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 आठवतंय का, अभिषेक घालायचा होता आणि सगळी तुम्ही आई आणि शैलेश मम्मी इकडे येऊन भवानीवर गेला सा. मी आईच म्हणले चुकून येणार नाही, काय पण होते, ऐकूनच माहिती आहे मला तिथं कुत्रा आहे, मी येणारच नाही. आई म्हणले मी पुढे जाते, तू माझ्या मागे बघण्यात चाल. म्हणलं मी येणारच नाही.
बाई असं आहे. मला पण भीती वाटत होती, दोन दोन माझ्या मागे लागायची, एक ह्या बाजूने एक ह्या बाजून.
हो मला अजून भीती वाटते तिथं हायच एक कुत्रं.
नाही ग.
बरं चला जाऊया आपण आता
चला आपल्या रायबा शेठ, बाजी शेठ आणि राधाची मम्मी आणि रायबाची आई ची गाडी घेऊया.
बाजी शेठची गाडी घेऊया. आई सांगूया जरा आपल्या मनात काय आणि कसं रायबा बाजी रोज दाखवायलाच लागते. प्रत्येक जण कमेंट करते रोज व्हिडिओ टाकायचा, रोज व्हिडिओ टाकायचा.
होय, आणि काय काय कमेंट पण अशा येते ते की काय पण टाका, का रोज रायबा बाजी दिसलाच पाहिजे.
इमोशनल होतोय दिसलाच पाहिजे.
पहिला रायबा पण म्हणायचे फक्त, आता बाजी पण दिसला.
आता बाजीवर जीव बसलाय जसं आमचं जास्त बसलाय तसं आपल्या फॅमिलीचा पण. फॅमिली म्हणजे घरातलंच म्हणायला लागलेत आपल्याला सगळे.
होय, मला आता उद्या जायचं आहे तर वैरणीची तयारी थोडीफार करून ठेवल्या, अजून तोडायची जरा, म्हणजे सकाळी आपलं एक दिवस निवांत झालं, एक नाही दोन दिवसाची तयारी केली पाहिजे.
हो निवांत. होय
चला
चालते चला.
चला आता जाऊन थेट आपण गावंदरीत भेटूया.
ही जागा ठेवल्या म्हणजे तिथं ट्रॅक्टर वगैरे लावायचं तेवढी ठेवल्या जागा, परत रानात
होय बरोबर आहे की ऊस वगैरे निघताना रिवर्स वगैरे.
डम्पिंग वगैरे लागते नाही.
खाली बघा. हा
चला
काय करूया, असंच दाखवूया काय सगळं गावंदरीत जास्तपर्यंत. फक्त आता तुम्ही फास्ट फॉरवर्ड बघा.
बघ बघ काय आलंय बघ.
ए बाई ग बसा की हो, कसला आहेस हो, भिली की मी आता, असा जीव गेलता माझा.
<laughs> लय लय कुत्र्याला भीती.
पुढं कोण आले? पक्का भाऊ,
हा पक्का भाऊला मी सांगितलेलं वैर काढा ना बाबा कसा आला, मी म्हटलं बिबटे आला का काय. अरे वा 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 वा, पक्का भाऊने एक वज काढले आता.
बिबट्या पक्का भाऊ.
आता तुम्हाला मॅडम सोडतो आणि वज घेऊन येतो.
हो नाही व्हिडिओ करायचा आणि तुम्हाला काय करायचं ते का.
तेच की व्हिडिओ करून मी सोडतो का घरी तुला आणि वज घेऊन येतो. हा काय
काढली वैरण.
पक्का भाऊ इथे घाण आहे इकडं.
अरे फोन लावतोय, फोन लागना.
पक्का भाऊ इकडे घाण आहे. तिकडे जावा, तिकडे जावा, तिकडे तिकडे
इकडे इकडे ठेव, गेला सोडून येणार आहे माग, परत नेतो वज.
जावा.
न्या अजून जरा पुढं. हा ओकेच.
तुम्ही कधी बांधलं?
फोन कुठं आहे?
पण काय किशात आहे?
फोन लागना. मी सकाळपासून माझ्या तास झाला फोन लावतो.
केस मागे घ्या पक्का भाऊ, केस आपल्या फॅमिलीला तुम्ही दिसला पाहिजे.
<laughs> कशीत केस <laughs> तरी म्हटलं कोण आलं कुत्रं बरं बावार तिकडं, म्हटलं बिबटे आला काय का, कधी आलायस?
<laughs>
आले आत्ता 15 मिनिट जायचं.
काढ मग मी आलो इथं सोडून. ना उद्याच तयार करायचे.
काय नाही, कोण नाही झालं.
लागत नव्हता तर बंद होता काय?
लागत नाही.
तरी म्हटलं लागला काय.
आता लावू नका, लागणार नाही आता.
किती वेळ किती काढणार आहेस म्हणजे फक्त?
अजून एक काढणार आहे. असलं होय वरलं आता बाजूला काढणार आहे.
मग काढ, मी आलो लगेच.
थांबा की बसू दे मला.
तिथंच थांब.
लवकर ये.
आलो.
चला पका भाऊ.
बांधायला गावात आहे का तिकडे पलीकडे?
नाही, असं फिरून सगळीकडे आलो.
हा नाही गावात अजिबात. कोण ठेवणार झाली काय बोंबलायचं. आमच्या तर वैरण लय हावरी सगळीच.
असा धरते मोबाईल
अगं असा धरकी यार.
असा.
हा ही विहीर दाखवायची राहिली.
तर ही आपली जुनी विहीर. आता एक दिवस दाखवा तुम्ही, आपण जाऊया बाजीजवळ Rayba जाऊ.
ही नवी विहीर इथं पहिली जुनी होती, ती पाडून ही नवीन तयार केली.
हा नवीन बांधलेले. बाळू मामा कुत्र झोपलेला असू दे.
या गाडीचा आवाज जात नाही. पहिली बुलेट होती का आपली?
हा 66 66 नंबरची.
आमची बुलेट पण होती पहिली 66 66 नको 500 cc.
Fast झाला इथनं प्लीज. ऐकू कुत्रा आलं तर मोबाईल सुद्धा सुटू शकतोय. जवळ येऊन इकडं झोपलंय, पण झोपलंय बिचारा, त्याला कळालंय मला भीती वाटते. इथं राहते राहते त्यांना किती भारी वाटत असेल वड्याला जास्त पाणी आल्यावर बघायला.
होय
हा झालं लगेच येतं आपलं गाव.
आणि होय रान आमची गावाची शेजारी जायची शक्यतो करून. एकच तेवढं जरा लांब आहे कॉलेज.
हो कॉलेज जवळ, ते पण रोड टचच आहे, असं काय नाही. तर इकडून वडा किती गणपती विसर्जन हो, इकडं तिकडं सगळ्या गावातलं होते तर.
गणपतीचं विसर्जन केल्यामुळं पाहुणे तेच की, त्यामुळे पाहुणे दिली नाही बांधायला.
हो कारण गणपतीवर पाय पडणार म्हणून.
आणि ह्यांनी मी शक्यतो टू व्हीलरवरनं बाहेर न जाण्याचं कारण काय हो?
डॉगी.
कारण मला भरपूर कुत्र्यांची एवढी भीती वाटते की मी फोर व्हीलरमध्ये बसल्याशिवाय कुठे जात नाही. कारण आमच्या इथं बरीच जण असे आहेत है ना डॉगी, की अंगावरच येतात आणि माझ्या तर येतातच येतात.
अंगावर येत नाही, अंगावर काय येत नाही ती. तुला भीती बसले ती तुझ्या इथं तुला.
कारण तुम्हाला पण माहित आहे, एकदा आठवतंय का कामडीला जाताना तुम्ही माझी चेष्टा करायला गेलता आणि कुत्र्याला माझ्या अंगावर <laughs> आणि सगळ्या माणसांच्यात बसलं होतं.
होय, ते तुला भीतीच बसले ग. हे आले दुसऱ्या दुसऱ्या रानात,
दुसऱ्या रानात आलेलो आहे आपण, आपल्या
रायबाच्या रानात.
रायबाच्या रानात. आणि ते असं सारखं हे ट्रक येत असते.
रायबा रायबा आपला माझा आवाज ऐकला का नाही?
हा
आवाज त्याचा बारका आहे का बाळ आहे पिल्लू, त्यामुळे एवढा आवाज काढतो.
पिल्लू, आणि लई त्रासच घेत नाही पिल्लू. आणि ही सकाळपासून एवढी वैरण काढली असा.
मी सकाळी कॉलेज जवळ झालाय का नाही तिथनं घेऊन आलो 2-3 वाजे. बारक्या ट्रॅक्टरचं काय झालं, बारका ट्रॅक्टर लय दिवस झाला चालू केला नव्हता आणि आपल्या तिथं ट्रॅक्टरमध्ये बारकी पोरं बसती ती. मग तिने काय केलं, तिनं बल्ब चालू ठेवला, रात 3-4 दिवस बल्ब चालू होता मागला, त्यामुळे बॅटरी उतारली.
होय. आणि ते कुणाचं
मग आता ते काल रात्री चार्जिंग लावून आले, म्हणून मला आता गाडीवर झाली होती.
असू दे आता उद्याच्या दिवसाची तयारी.
होय,
इथलं कोणी तर काहीतरी केलंय काय?
गावात हे घाण काढली तिथली
हा रायबा.
रायबा शेठ आणि आपली बाजी शेठ.
तर बाजी मग काय उद्या जाळण दूर संकटच.
बाजीला सकाळी धुतला पाहिजे येऊन लवकर, मला 5ला उठलं पाहिजे.
<laughs>
गडबड असते पोरांचीच, आवरलं का झालं का यावं जाऊ.
आव ओ का पिल्लू माझ्याकडे बघतय ग. पिल्लू उठू नको बाळा, मी येणार आहे. पिलू
पिल्लूचा व्यसनचा आता म्हणशील मला वाटतं चौथा रविवार असेल, चौथा रविवार तेव्हापासून व्यसन घालतो याला, एक महिना झाली.
उद्या टोचायचे.
आणि आता उद्या जर का उद्या घालायला ठरली तर हे मैदान फिक्स झालं.
म्हणजे रायबाचं नशिबात नाही लवकर व्यसन टोचून घेणं. आणि मला तर काय इतकं वाईट वाटतंय बाळा तुझं, काय ती व्यसन टोचायची ग, माझ्या पिल्ल्याचं नाक टोचायचं म्हणजे काही चेष्टा आहे एवढे चिकन चिकन नाक.
होय
आणि आज सकाळपासून म्हणजे नोटिफिकेशन आपल्या जुन्या व्हिडिओची येते आणि त्यावेळेस रायबा एवढा आणि मानवर केली की म्हणजे हिथं त्याचं तोंड येत होतं ना, आता किती महिन्याचं झालं माझं बाळ.
होय.
तर ही माझं असं बाळ आहे, लई ग लई लाड लागतं मला. चालेल उठलं या.
आणि रायबा मैदानात गेलो कसं होईल?
अगं छान आहे किती ग बघा, गरीब बाळ आहे.
<laughs> तुमचं काय चाललंय
तुमचं काय
बाजी? उद्या बाबा. हो
ओ आज आणि आपल्या फॅमिली बरोबर एक क्लिअर करूया.
काय?
उद्या आपला बाजी मैदानात जाणार आहे, मग आपला विचार काय आहे?
होय, बाजीचं तसं म्हणला तर आमचं पहिलंच मैदान ही आमच्या ह्याच्यातलं घरातलं मोठं मैदान लाई.
हो घरातलं लाईव्ह,
आणि फक्त आमचं काय आता बाजी शेवटी काढला गटपा झाला, हे झालं ते झालं.
कारण तिथे जे सगळं नंदी येणार आहेत, टॉपचं येणार आहेत.
हां, ते सगळे जिंकायला येतात, काय कोण हरायसाठी कोण येतंय का? काय रे रायबा?
नाना बघा, नाना बघा खिडकीत नाही लावून बघ. <laughs>
<laughs> नाना उठले, झोपलेले आम्ही CCTVत बघितलेलं.
हा
मग चला राधाला भेटून येऊया.
नानांनी केलंय ना, तर उद्या आपल्या बाजी मैदानात जाणार आहे. आम्ही असा काय विचार केलेला नाही, कारण कसं आहे सगळे स्टॉपचे नंदी येणार आहे आणि त्यात आपल्या बाजी जराशी विश्रांती मिळाल्यामुळे बघूया काय करतोय आता.
होय बसले.
काहीच माहित नाही आम्हाला काहीच, पण रणजित भाऊजींच्यावर विश्वास आहे, कारण हा जो बाजी आहे तो पहिला त्यांचा होता आणि रणजित भाऊजींचा ह्यांनी मला सांगते लय जीव आहे, लय म्हणजे लय जीव आहे बाजीवर.
होय त्यानंच घेतलेला बाजी पहिल्यांदा
होय, आणि शेवटी जीव
आणि त्यांच्या पाहुण्याचाच आहे.
ही खुळाय खुळ पिल्लू.
बरं बाजी मैदानात जाणार आहे आपला, तुम्हाला काय वाटतं मॅडम, पहिल्यांदाच निघालाय असं?
हा हा म्हणजे का शेवटी तो खेळ आहे. काय आहे?
होय.
खेळ. प्रत्येक जण जिंकण्यासाठी प्रयत्न करत असतो, रोज त्याची तयारी करत असतो.
तर का कोण कोण येणार आहे हरायला?
आणि आता आपल्याला जसं वाटतंय की आपला आपला बाजी म्हणजे किती छान पळतोय तर नंबरात येईल, असं प्रत्येकाला वाटतंय आणि एकाच पेक्षा एक तिथं नंदी येणार आहे, त्यामुळं काही सांगू शकत नाही काय होईल ते ऍक्सेप्ट करायचं.
हां होय होईल तर का.
<laughs> हो, अजून भरपूर आहे, म्हणजे रोजचा दिवस आपण भरपूर आता
आता बाजीचं चालू झालं, आता मंगळवारी आणि एक आलाय पहिला.
पहिरा आलाय आपल्याला चालू.
होय मंगळवारी आहे मैदान इथं धुमाळवाडीत, तिथं जायचं आहे.
हो
आणि बाजी
लांब जायचं आणि कसं आहे प्रॅक्टिस पण होते आपल्या बाजीची, एवढंच म्हणायचं आणि
होय घोड्यावर जसा पळालाच तसा पळ बाबा उद्या, हा नाही का?
पळणार की पिल्लू असं खेळते बघा की अजून बारक्या बाळागत.
अरे बारकंच आहे ते, किती वर्षाचा आहे? मला वाटतं दुसरा म्हणजे एक 2-2.5 वर्षाचा असेल का, 2.5-3, काय माहीत नाही का.
रणजित भाऊजींना माहित असणार आहे किती वर्षाचा आहे.
बारकीच किती, फक्त काय माहिती आहे का, मोठी शरीर मोठं, त्यामुळे आपल्याला वाटतं मोठी.
हा आता आपल्या रायबा हाय तर 8 महिन्याचा, सगळ्यांना वाटतं 2 वर्षाचा, नाही हो नाही, लय बारकाय बाजी, 2 वर्षाचा खरंच नाही, लय आहे
1.5 वर्षाचा ना आहे खरी पिल्लू आत्ताशी 8 महिन्याचा आहे.
म्हणून असं अजून बारक्या बाळागत.
काय झालंय कमी वयात त्याच्याकडं आशा लई लागली त्या.
होय लय इथं झोप झोप पिलू अशी करतो माझं पिल्लू.
<laughs>
<laughs> अशी आमची गळा भेट असते रोज, फक्त हे रोज रोज दाखवणं पण आम्हाला नाही आवडत, म्हणून मी नवीन चॅनल चालू करणार आहे आणि त्यावर रायबा मी रायबा मी रायबा मी असणार आहे,
बरं रायबा तू परत राधा
राधा आणि बाजी पण असणार. पण कसं आहे हा जो चॅनल आहे त्यावर मैदानाची सगळी माहिती सगळी तयारी तुमच्याबरोबर शेअर केली जाणार.
आणि तुझा जो चॅनल उघडायचा आहे ह्या चॅनलवर पण तू असणारच, आणि दुसरा चॅनल आहे त्यात म्हणजे लाईफस्टाईल दाखवायची आपल्याला,
हा मी असणारच की हो, जे आपण पहिलं डेली ब्लॉगिंग करत होतो ते
कुकिंग, परत देवाचं ट्रॅव्हलिंग वगैरे सगळं सगळं.
ट्रॅव्हलिंग सगळं सगळं ऑल कंटेंट असणार त्याच्यामध्ये, होय नाही?
होय
आणि आजच आपले 50K पूर्ण होतील, अजून झालेले नाहीत, पण आज दाखवायचं.
ते सेलिब्रेशन आपण करतानाच दाखवायचं काय करणार आहे.
आणि काल आम्ही लाईव्ह आलो तर बरेच दादांना असा प्रश्न पडला की आमचं नाव का घेतलं नाही. झालं काय की बऱ्यापैकी तुम्ही बघितलं आवाज पण कट होत होता आणि जरासा काय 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 मला बसायला आहे ना व्हिडिओ चालू आहे ना, तुम्ही ह्या बाजूला आहे.
पाय पसरायचा आहे ग. काय काय सेवा करून घेशील रे बाबा.
हा आले मी इकडं.
तर त्यामुळं आम्ही माहिती देण्यात व्यस्त झालो आणि नावं घ्यायची राहून गेलो. सॉरी जर कुणाला म्हणजे वाईट वाटलंयच. एका दादांनी कमेंट केली, मी 4 वेळा कमेंट केली पण माझं नाव घेतलं नाही, सॉरी.
<laughs> आणि ती कमेंट अशा पळत राहते ते गोबर, ते खाली खाली परत वाढायला लागते.
हो लाईव्हच्या. आणि आम्ही जर अजून प्रो होऊ देईल. <laughs>
बर चला आता रायबाचं म्हणतो बाजीचं सगळं साहित्य मला गोळा करायचं आहे,
भरायचं साडी नाही.
त्याचं आवरायचं आहे सगळं.
तर अशा पद्धतीने आता आम्ही सगळी तयारी करून घेतो. आणि हे शेअर करायचं होतं की उद्याचं काय, तर उद्याचं नाही ते आपण दाखवायचं डायरेक्ट.
होय. आणि गाडी कोणा नाव नोंदवली सांगितलं का आपण?
तुम्ही रणजित भाऊजींनी नोंदवताना ह्यांनी छोटासा टेक घेतलेला आहे, तर तो तुमच्या बरोबर आता शेअर करतो, कारण कसं गाडी नोंदवण्यापासून शेअर करायचं
हां हां हां. तर चालल्या ऑनलाईन नोंद करायची.
कसं पाठवायचं?
नंबर आहे ना हो त्यांचा? तर कोणत्या नावानं गाडी नोंदवल्या थांबा तुम्हाला दाखवतोच कोणत्या नावानं नोंद केले ते. दिसतंय का नाही? हां दिसतंय.
ए
श्री बाळूमामा प्रसन्न श्रीशा तेजस्वी सुशांत निकम शेनी ह्या नावानं गाडी नोंद केलेली आहे. श्री बाळूमामा प्रसन्न श्रीशा तेजस्वी सुशांत निकम शेनी. चला काय झालं, जाते का नाही?
पेमेंट ऑनलाईन पाहिजे.
मग ते पेमेंट तिथं ऑनलाईन पोचलं हे करतात काय? म्हणजे आपल्या प्रूफ काय देतील काय?
चेक करा ना, पावती टाक, पावती दाखवी आपल्याला.
लगेच टाकतील काय?
फोन चालूच आहे.
आहे. आपण प्रतीक्षा करू शकता किंवा नंतर पुन्हा प्रयत्न करू शकता.
चालतंय.
आपने जिस व्यक्ति को कॉल.
हा दादा, ती तुम्ही व्हॉट्सअपवर नाव पाठवलंय. ऑनलाईन पेमेंट कशावर करू? हा नंबर का?
होय.
आपल्या फॅमिली बरोबर.
आणि 5-6 वाजता कळलं आपल्याला किती गट नंबरमध्ये येते गाडी ती.
हो, पण ते आता आम्ही शेअर करू शकत नाही, कारण तोवर व्हिडिओ एडिट झालेला असेल, अपलोड झालेला असेल, मग असं होतंय म्हणून आम्हाला.
होय.
आणि आमचं कसं व्हिडिओ काय करायचं ठरलेलं नसतं आदल्या दिवशी. आणि आज तरी इतकी मनस्थिती म्हणजे धाकधूक धाकधूक. आणि आताच आम्ही लाईव्ह वरती वित्यात कारवे ना, कारवे येते आता लाईव्ह स्पर्धा चालू आहे तिथं आमच्या गावातला गाडी.
भेटेल गावातली गाडी. इतकी गाडी पुढे होती, 2 छकड्यानं गाडी पुढे होती आणि बरोबर रेशो ही झाली, फॉल झाली गाडी.
हो लय वाईट वाटलं.
किती वाईट वाटत असेल ना.
शब्दली अशी रायबाला पळताना बघायचं आहे, ती पण धूम मचाले करत
बस इतकी वाट बघत बसली आपली फॅमिली, रायबा कवा मैदानात येतोय.
मैदानात काय तुम्हाला.
रायबाला खरं मी मैदानात कवा काढणार जोपर्यंत मला वाटत नाही का नाही साहेब पळतील.
हो रायबाची रिॲक्शन बघा, राग राग चेहरा बघा की कुठे गेली तिकडे,
हो का, बाजीलाच हे करायला गेलो, माया करायला गेलो बघा.
ए कुठे गेल्यास मला सोडून. बाजी बाजी बाजीची केस डायमंड सारखी चमक, डायमंड बाजी.
<laughs> डायमंड आहे केस. हो बघा, मला ही पोझिशन लय आवडते रायबाची.
आई ग काय करायचं,
असा ही पोझिशन मला लय आवडते रायबाची.
मस्त वाटते मस्त. येऊ का?
अहो लयच नाजूक तोंड करून बघतो तुझ्याकडे.
किती केली आणि इकडे ये आले ग.
आता जा बरं द्यायजवळ ते बघा कसं रिॲक्शन हायस्ट कॅप्चर करतो.
माझे पिलू काय झालं, काय झालं? <laughs> किती ग, किती म्हणजे किती लहान बाळासारखं तिकडं का गेलीस, मला शिवलून तुला नाही रे, तो पण आता आपलाच आहे की नाही? तुझा भाव आहे, तुझा भाव. कोण आहे तुझा भाव?
दोघांनी पळायचं आहे संकट.
तू डावी खांदी उजवी खांदी काय म्हणायचं फिट्ट व्हायचं काय, सुट्टी द्यायची नाही.
फिट्ट.
म्हणजे आपल्या बाजी कसं आहे, उजवी खांदी पळतोय र, तू डावी खांदी पळायचं, उजवी खांदी पळायचं. बरं का राहील दादा?
कडे आता नानांकडे घातल्यात, जाऊ झोपू दे नानासनी. राधाची माया तर आम्ही भरपूर करतो.
हो बघा तरी नाना काढतात का बघा.
नानाला ओरडून ओरडून नाहीत काढणार का आणि झोपलीत नाही.
नाना आणि झोपलं.
बरं इथनं दाखव, इथनं दिसते की राधा.
हाय हाय बसलेत नाना.
हो काही राधा नानाची झोपायची वेळ आहे वही, त्यामुळं नानाच नाही ऐका येत नाही किती ओरडलं तरी. राधा ए राधा, हो का राधा, राधाचा आम्ही व्यायाम घेतोच, 3-4 दिवसांनी एकदा बाहेर काढतोच तिला आणि तिची माया पण करतो. राधा
तर होय हो, आज एका कोल्हापूरच्या दादांचा फोन आलेला.
हां होय, कुठनं कसा नंबर काढला, फोन आला. मग त्याने पण इतकं छान बोलत होती ते बाजीविषयी.
होय बाजी.
आम्हाला काय म्हटले माहिती आहे का, बाजीचा पळ आता काय असं म्हणजे ते जे बोलले ते तुमच्याबरोबर शेअर करतो.
हो आम्हाला सवय आहे.
हां मग ते आता प्रत्येक यूट्यूब फॅमिलीवर आपण शेअर करतोच, असं नाही की मोठं काय वगैरे आम्ही बोलत.
हा या इकडे तुम्ही सांगा,
ते काय म्हटले ते आता ते अगं
सांगा हो तुम्ही. हा
मग ते काय बोलले जवळजवळ मला वाटतं 15 ते 20 मिनिटं फोनवर बोलत होते.
हो.
मग ते काय बोलले, बाजीचा पळ आणि विठ्ठलानंद आपला सर्जा त्यांचा पळ बघायचा, दोघांचा पण सेम पळ आहे, म्हणजे झेपा तशाच आहे सेम असं म्हणले.
हम्म. हा. हम्म.
तुमचा एक नंबर निर्णय बाजी घेतलेला असं बोलले ते. म्हणजे तुम्ही बाजी घेऊन फसलेला नाही, फक्त एवढं बोलले ते लय वेळा एक शब्द काय बोलले ते, फक्त पैरा चांगला करा, 200% तुमचा माझा शब्द आहे गुलालात राहणार, फक्त पैरा तुम्ही चांगला करा.
कारण त्या
आता हे आम्ही या क्षेत्रात नवीन पैरा आता बघू आपण शेवटी चालत राहायचं जसं येईल तसं येईल.
होय.
आणि हे बघा पाहिजे आता
अहो रायबा काय झालं, रायबा सारखा पाय अडकून ठेवलाय.
<laughs>
आणि हो दुसरा रायबा. हो बघा रायबा मला लाडकतोय, बाजी तुम्हाला लाडकतोय, आणि काय पाहिजे
तसं काय नाही दोन्ही पण माझं. अहो याला पण मालिश करून घ्यायला आवडते काय हो
मग? हो का झोपला? हो दाबा ओ दाबा, उद्या खांद्यावर वजाय पळायचंय बिचाऱ्याला.
बाळा? हा
आज पण आपला छकडा गेलेला आहे मैदानात.
होय, आहे तर छकड्याचं वैशिष्ट्य नाही म्हणजे छकडा घेतले, छकड्याचं आजचं वैशिष्ट्य तिथं आणि छकड्यानं गटपास केला आपल्या, म्हणजे आणि आई दुसऱ्याने छकडा गटपास केला की आणि छकडा घेतल्यापासून छकडा 1 2 1 2 1 2 मध्येच खेळतोय घेतल्यापासून.
हा हा हो, पण गाडी फॉल झाली, लय वाईट वाटलं. केला. <laughs>
खरं आपल्या पण आता आपल्या बाजी पळाला का तर आपण 1 2 2 मध्येच राहिला दोन वेळा माहितीये का, एकदा गाडी फॉल झाली, दुसऱ्या दोनदा राहिली,
होय, कारण का सांगा, बाळूमामांचा आशीर्वाद आहे.
कारण नावच आहे छकड्या आपलं.
बाळूमामा.
बाबा
आता चला, उद्या काय होईल ते होईल.
मी का नाही पहिल्यांदाच बैलांचा एवढ्या जवळ आणि एवढ्या मोठ्या बैलाचं असं बशीन, मला पण धाडसच होत नव्हतं.
हा.
कुठल्या बैलाजवळ मी जात नव्हतो, एवढी भीती वाटायची मला.
नव्हतं.
आता काहीच वाटत नाही, फक्त बऱ्यापैकी टॅक्ट कळायला की कसं जवळ जायचं, काय करायचं.
आता मला ह्या आपल्या बाजी जायची भीती वाटत होती, हळूहळू मोडायला लागल्या. कारण मी आता काय चालू केलंय सांगा की हो, रोज यायला, रोज येते मी रोज ह्यांच्या बरोबर संध्याकाळी.
होय.
कारण पिल्लू आता ह्यांनी बोलतात का नाही मारायला लागले, पण नाही, मी जवळ गेली की शांत होते खरं.
बरं, चला व्हिडिओ आपण नाही नाही म्हणत लई व्हिडिओ मोठा होतो हा.
चला जाऊया, लय मोठा होतोय. होय चला, आता त्यातलं एडिट करून करून तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे.
बाजी मागा तुझा आवडायचं सगळा बस निवांत.
कारण आईना औषध आणायचे, त्यामुळे ह्यांनी इस्लामपूरला चाललेत.
होय.
तर इस्लामपूरमधनं आल्यानंतर अजून पक्का भाऊंनी काढलेली वैरण मगाशी बघितलं, ती पण आणायचे.
होय, अगं ते ध्यानातच नाही बोलण्या येणार.
लक्षात नाही गेलं माझ्या आहे ना, पक्का भावाची घालून देतील ना, मागं बसतील ना.
होय अगे काय मला वाटत होतं फक्त रायबा तुला असं करल, आणि बाजी पण,
येस पिल्लू,
ती बाजी पण झोपायला आला मान ठेवून. <laughs> वैशिष्ट्यच आहे बाई. हे बघा बाजी
ओ गो माझा बाजी, ओ गो माझा बाजी, ओ गो. अजून तरी भीती वाटते म्हणून लांबच्या लांब शिंगा अशी केली
नाही चांगलाच फरक पडला ग. होय की ग, कसला निरागस दिसतोय, झोपणारच आहे ह्यो पण.
बघतोय यांच्याकडं.
झोप बाबा झोप.
ओ गो बाय, झोप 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 गो बाय माझी, झोप झोप तिकडं.
हो बघ खरोखर झोपतोय काय.
<laughs> माग माग असं ही झालंय. थाय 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 थाय. ओ गो माझा बाजी, व्यसनीला हात लागायला नको, दुखलं म्हणजे म्हणाल हो तिकडं.
होय काय म्हणायचं हे.
मला लय टेन्शन काय आलंय सांगा.
हा
बारा मला व्यसन घातलं, मी कशी हात लावू त्याला,
काय नाही, हाय असं राहणार तू,
दुखल की हो.
सवय लागते आता याला व्यसन आहेच की, काय करतोय.
मला ती नाक असं बघायची सवय लागली, घालायची म्हणजेच नको वाटायला लागली.
उलट व्यसन घातलेलं चिकणी दिसते ती.
चिकण्याचा प्रश्न नाही, घसका लागला तरी दुखणार आहे.
होय
चला तर बाजी पण अशा तऱ्हेने गोंजरून घेतोय माझ्याकडून. बाजी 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 बसलाय म्हणून नाही होत धाडस.
फक्त बसलाय म्हणून उभा राहिल्यावर धाडस व्हायचं नाही त्या पुढे काय.
पिल्या बाय. तर चला आजचं हेच तुमच्या बरोबर शेअर करायचं होतं रुटीन, कारण उद्याच माहित नाही व्हिडिओ येणार आहे नाही येणार आहे. मी पण केला असता पण मोबाईल जाणार आहे त्यांच्या बरोबर.
तरी पण प्रयत्न करू व्हिडिओ काढण्याचा.
हो, आणि नाही आला तर परवा नक्कीच येईल.
नाही आला तर लाईव्ह येऊ संध्याकाळी.
हो लाईव्ह येऊ नक्की नक्की उद्या काय झालं कसं झालं
उद्या जर व्हिडिओ नाही आला तर मी घरी आल्यानंतर लाईव्ह येऊया, मग आपण तिथं आपण बोलू शकतो.
चालतंय की. तर चला
हे बाजी पण कोम्यात निघाला. रायबा शेठ बसा खाली आता तुम्ही. चल
बस म्हणल्यावर बसतो. तर चला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हां
आणि आपलं पिल्लू बोलवायला लागलंय तिकडं
त्याचा विषय कसा, आल्यापासून 3-4 वेळा उठला आणि 3-4 वेळा बसला.
बसलाय, लय चॅप्टर आहे. चला धन्यवाद.